हॅलो फ्रेंड, आपला स्वागत आहे Green Earth e School channel मध्ये. तर चला मित्रांनो, आज आपण शिकूया अक्षरापासून शब्द तयार करणे. तर चला आपण स्कूल चॅनल मध्ये. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत झ, म्हणजे झ पासून शब्द तयार कोणते होतात ते शब्द आपण vachuya. तर चला पहा, हा कोणता शब्द आहे झ पासून? झप. कोणता शब्द आहे? झ. आणि हे झलक, झलक. झडप, झडप. शाबास. आणि हे झटकन, झटकन, बरोबर. हे झगझग. कोणता शब्द आहे? झगझग. आणि हा कोणता शब्द आहे मित्रांनो? झटपट. कोणता शब्द आहे? झटपट. आणि हे काना लावून आता झाड, झाड. आणि हे आहे झारा. कोणता शब्द आहे? झारा. आता हे शब्द तुम्ही वाचायचा आहे, चार अक्षरी आहे. ओके, वाचा. पहा, त्याला काना पण आलेला आहे ना, म्हणजे झडे झले काना झा, ढले काना डा, वर, झाडावर, बरोबर. झाडपाला, झाडपाला. आणि हे आहे झिना, झले रसुलंटी झी नले काना ना, झिना. आणि हे कोणता शब्द आहे? झिपरा. <laughs> हा, झिपरा. आणि हे आहे झिमझिम, हे ना, झिमझिम. बरं, हे वाचा. हा, झिरझिर, बरोबर, झिरझिर. आणि आता दीर्घ विलांटी लावू. ओके, हे बोला, झील, झील. आणि हे शब्द झुला, झुला. आणि हे झुनका, शाबास, झुनका. आणि हे शब्द आहे झुरळ, झुरळ.
झुकता, झुकता. आणि हे आहे बोला झुक झुक. हा, झुक झुक चाले रेलगाडी. ठीक आहे, पुढे आता झले दीर्घ उकार. पहा इकडे शब्द झ च्या खाली लावलेला आहे दीर्घ उकार, म्हणजे ऱ्हस्वकार कसा असतो आणि दीर्घ उकार कसा असतो. ओके, तर हा आहे दीर्घ उकार म्हणजे झूल शब्द तयार झालेला आहे, झूल. हे आहे झाडून, झाडून. ओके, हे आता एक मात्रा, झले एक मात्रा, झे ल झेल, झेल. <laughs> झोप, हे आहे झोप. झोका, कोणता शब्द आहे? झोका. आणि हे झोत, झले काना एक मात्रा झो त, झोत. आणि हे आहे बोला झोपाळा. कोणता शब्द आहे मित्रांनो? झोपाळा. झोपडी, कोणता शब्द आहे? झोपडी. आणि हे आहे झेंडा. आता अनुस्वार पहा, लक्ष ठेवा, झ वर लागलेला आहे अनुस्वार, म्हणजे अनुस्वार मीन्स टिंब है ना. झेंडा, झ वर अनुस्वार, झन डले काना डा, झेंडा. <laughs> हे झांज, काय आहे? झांज. आता हे पहा, बोला, झले एक मात्रा झे, त्यावर आहे अनुस्वार झेन, आणि डले उकार म्हणजे झेंडू, है ना, झेंडू. झुंज, झुंज. आणि हे आहे झोंबी. काय मित्रांनो? झोंबी. आणि हे आहे झनकार, झनकार. ठीक आहे, तर मित्रांनो असे भरपूर शब्द आहेत झ पासून सुद्धा, पण आपण फक्त इथेच थांबूया. तर चला पुन्हा भेटूया आणि पाहत राहा ग्रीन अर्थ ई स्कूल चॅनल.